केंद्रीय मंत्री नारायण राणे व त्यांच्या पुत्रांवर कठोर कारवाई करा, शिवसेनेची मागणी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभा केल्यानंतर अवघ्या 8 महिन्यातच शासकीय भ्रष्टाचारामुळे कोसळून अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. या किल्ल्याची पाहणी करण्यासाठी शिवसेनेचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे तसेच शिवसेनेचे आमदार व पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते गेलेले असताना जाणीवपूर्वक या सर्वांची अडवणूक करून कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण व्हावी यासाठी केंद्रीय मंत्री नारायण राणे, त्यांचा पुत्र नितेश राणे यांनी स्थानिक व बाहेरील गुंड घेऊन पाहणीसाठी आलेल्या शिवसेना पदाधिकारी व शिवसेना प्रेमींवर हल्ला करून किल्ल्याची नासधूस केली व प्रशासनातील अधिकारी, पोलीस अधिकारी यांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. यामुळे सिंधुदुर्ग तसेच महाराष्ट्रात दहशतीचे वातावरण तयार झालेले आहे. नारायण राणे व त्यांच्या पुत्रांची चौकशी होऊन कायद्याचा जरब बसविण्यासाठी त्यांच्यावर योग्य ते गंभीर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी अशी लेखी निवेदनाद्वारे मागणी कवठेमहांकाळ तालुका शिवसेनेच्या वतीने कवठेमहांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख मारुती पवार, उपतालुका प्रमुख दिलीप गिड्डे, संजय चव्हाण, अनिल पाटील, सागर शेजाळ, अजय मोरे, राजेंद्र घाटगे, शिवाजी पाटील, अनिल बाबर, बाबासाहेब पाटील, शंकर मलमे, राहुल भोसले, भाऊसाहेब शिंदे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख मारुती पवार व अनिल पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी फक्त 8च महिन्यापूर्वी महाराष्ट्रात येऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरती महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. छत्रपती शिवरायांचा तोच पुतळा काही दिवसापूर्वी कोसळला आणि त्याचं समर्थन आज सत्ताधारी करतायत. त्याचा निषेध आणि महाराजांच्या पुतळ्याबद्दल झालेली ही जी दुर्घटना आहे याची सखोल चौकशी होऊन संबंधित ठेकेदार, संबंधित सर्वांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून आज आम्ही तहसीलदार आणि पोलीस ठाणे कवठेमहांकाळ येथे पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे युवा सेनेचे नेते माननीय आदित्यजी ठाकरे साहेब त्या ठिकाणी पाहणी करण्याकरता गेले असता तर त्या ठिकाणी नारायण राणे आणि त्यांचा पुत्र नितेश राणे या दोन मस्तवाल महाराष्ट्रातील तथाकथित नेत्यांनी यांना शिवसेनेनंच मोठं केलं, त्या आदित्यजी ठाकरेंच्या व शिवप्रेमींच्या आडवं जाऊन त्यांची अडवणूक करून, दगडफेक, त्याचबरोबर भांडण करून, दंगा करून, प्रशासनाची अडवणूक करून, प्रशासनाला धमकी व दमदाटी करून घुसून मारण्याची भाषा वापरली. या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचं राज्य आहे हे पुन्हा दाखवण्यासाठी या दोघांवर कठोर कारवाई व्हायला पाहिजे व त्यांना कायद्याचा बडगा वापरला पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी आज कवठेमहांकाळ तालुका शिवसेनेच्या वतीने निवेदन दिले आणि आमची मागणी आहे की त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये कायद्याचं शासन आहे हे दाखवून द्यायला पाहिजे.
4 दिवसाच्या पाठीमागं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट गावामध्ये आता शिवाजी महाराजांच्या पुतळा जे पडलेला आहे, त्या पुतळ्याचं निषेधार्थ आम्ही आज तहसीलदार कार्यालयात व पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी सर्व शिवसैनिक कवठेमहांकाळ तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामार्फत आलेलो आहे. तरी परवा जे पुतळा पडला आहे त्या ठेकेदारावर कडकात कडक कारवाई व्हावी ही आमची कवठेमहांकाळ शिवसेनेची मागणी आहे. व परवा आदित्य ठाकरे साहेब जे पाहणी करण्यासाठी आलेले होते, ते नारायण राणेचे दोन माकडं, नारायण राणेची माकडं व नारायण राणे स्वतः आदित्य साहेबांनी अडवण्याचा प्रयत्न केला, शिवसैनिकांनी अडवण्याचा प्रयत्न केला, SP police अधिकाऱ्यांनी अर्वाच्य शब्दात बोलले. त्यांचा निषेधार्थ आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी हीच आम्ही शिवसेना कवठेमहांकाळतर्फे मागणी करत आहे.